पवनी तालुक्यात मुसळधार पावसाचा तडाखा, शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान, सरकारकडून मदतीची अपेक्षा. भंडारा जिल्ह्यातील पवनी तालुक्यात दिनांक चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. अनेक ठिकाणी पिके पूर्णपणे पाण्याखाली गेली असून शेतकरी हवालदिल झाले आहेत. या अतिवृष्टीमुळे सोयाबीन, तुरी, भात आणि भाजीपाला पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची माहिती स्थानिक शेतकरी व कृषी विभागाकडून मिळत आहे. पीक तोडणीच्या अगदी उंबरठ्यावर असतानाच आलेल्या या पावसाने शेतकऱ्यांच्या मेहनतीवर अक्षरशः पाणी फिरवले. काही शेतकऱ्यांनी तर आपला माल काढून ठेवला होता, मात्र त्यावरही पावसाने कहर केला. एकीकडे हवामानातील अनिश्चितता तर दुसरीकडे वाढत्या कर्जबाजारीपणामुळे शेतकरी अक्षरशः कोलमडून पडले आहेत. स्थानिक शेतकरी सांगतात की पिके हातात आली होती, फक्त विक्री बाकी होती, पण आता सगळं बुडालंय. सरकारने तातडीने पंचनामे करून मदत करावी, नाहीतर शेतकऱ्यांवर आत्महत्येची वेळ येईल. राज्यातील बहुतांश भागांमध्ये परतीच्या पावसाने थैमान घातले असून फक्त पवनीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी संकटात आहेत. काही ठिकाणी पिके मुळापासून उखडली, काही ठिकाणी वाऱ्यामुळे गळती झाली, तर काही भागात दाणे कुजले. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना मदतीचा हात दिला जाणार का, हीच सध्या सर्वांची अपेक्षा आहे. शेतकरी विचारत आहेत, पुन्हा आशेचा किरण धरावा का की पुन्हा एकदा कर्जबाजारीपणाच्या गर्तेत जावं? शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी सरकारने तातडीने अन्नधान्य खरेदी केंद्रांना आदेश देऊन नुकसानग्रस्त पिकांसाठी विशेष सवलती, कर्जमाफी आणि आर्थिक मदत योजना राबवण्याची मागणी होत आहे. पवनी तालुक्यातील परिस्थिती गंभीर असून येत्या काही दिवसात प्रशासनाने तातडीने सर्वेक्षण करून मदत केली नाही तर अनेक शेतकरी पुन्हा एकदा आत्महत्येच्या उंबरठ्यावर येऊ शकतात. शोध सत्याचा, त्याला वास्तवाची धार. Maharashtra police news चोवीस.
तांदूळ आहे, तांदूळ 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 तांदूळ. त्या दोन शेतामध्ये काही ठिकाणी सोयाबीन, तूर आणि कापूस लावलेला आहे. तिकडे पलीकडे आणखीन भरपूर आहे. आणखीन इकडल्या लोकांनी पीक काढलेलं नाही आहे. दूरवर त्या तिकडे दिसत आहे, तिथं पण तूर आहे, कापूस आहे. ते बघा, दिसत असेल तर तुम्हाला. आता या शेतकऱ्यांचं किती नुकसान आहे. हा तांदूळ तोडणीवर आलेला आहे, तोडणीवर. आता थोडक्यात तोडायचं म्हणलं काही ठिकाणी तोडणं चालू आहे. हे जे पोते बांधून ठेवलेले आहेत, दिसत आहे, ते झाकून ठेवलेले आहे, ते आताच काढलेली साळ आहे आणि वाळू घातली होती आणि वाळू घातले की लगेच असा पाऊस आलेला आहे. काय करायला पाहिजे त्या शेतकऱ्यांनी आता? किती नुकसान आहे त्याचं, भरलेल्या पिकाचं नुकसान आहे त्याचं.
या साईडला त्या झाडाच्या मागे पहा, सर्व पीक जशाच तसं शेतामध्ये उभं आहे. काय करायला पाहिजे शेतकऱ्यांनी? आता या नुकसान भरपाईसाठी त्याचा जीव मुठीमध्ये आलेला आहे. हे बाजूला आहे. थोडक्यात जर तुम्हाला दिसत असेल पीक तर बघून घ्या. नमस्कार, हे आपले पवनी तालुक्याचे शेतकरी आहेत. हे पाहता तुम्ही वास्तविक वातावरण. आता हे चार शेतकरी इथे जमलेले आहे आणि हे पीक असं उभारून वावरातून नेमकंच काढून आणलं होतं, वाळू घातलं आणि याच्यामध्ये खालून एवढं पाणी गेलेले आहे. हे आपले शेतकरी बांधव कसे या पाण्याचा उपसा करत आहे आणि या मालाला जर आता कीड लागला किंवा काही कचा झाला तर याला कास आपल्या मार्केटातले कृषी उत्पन्न बाजार समितीचे व इतर विक्रेते व्यापारी घेतील का आणि यांचं नुकसान याची भरपाई कोण करणार? आणि आभाळ आणखीन गडगडाट करत आहे, कोसळत आहे आणि यांच्या नुकसानावर मालावर टपूनच आहे. म्हणजे शेतकऱ्यांनी काय करायचं? दिवसभर रात्रभर का.